जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, Bhante Vinaycharya यांचा जेलमधील व्हिडिओ आता समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की Bhante Vinaycharya यांच्या हातात बेड्या घालण्यात आलेली आहे. एखाद्या सराईत गुंडासारखे त्यांच्यासोबत गैरवर्तणूक होत आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे नेतृत्व प्रामाणिकपणे Bhante Vinaycharya करत होते. बोधगया येथे बौद्ध लोकांसोबत जो अन्याय अत्याचार झाला, त्या बौद्ध लोकांना बौद्ध लोकांचा बचाव करण्यासाठी Bhante Vinaycharya गेले असता त्यांच्या विरोधात खोटी एफ आय आर नोंद करून त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आले. akash lama यांचे सहकारी भिक्षू भिक्षू सुमित पाल यांनी Bhante Vinaycharya यांच्या विरोधात खोटी एफ आय आर दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवले. akash lama यांनी षडयंत्र रचून प्रामाणिक बौद्ध भिक्षूला जेलमध्ये पाठवण्याचे कार्य केले आहे. akash lama हे सरकारकडून भाडे तत्वावर जागा घेऊन आंदोलन करत आहेत. जगातील कोणतेही आंदोलन सरकारकडून भाडे तत्वावर जागा घेऊन झालेले नाही, परंतु महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे जगातील असे एकमेव आंदोलन आहे जे प्रशासनाकडून भाडे तत्वावर जागा घेऊन आंदोलन होत आहे. akash lama यांनी जे आंदोलन सुरू केलेले आहे ते महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन नसून ते केवळ एक स्टंटबाजी आहे. जर ते प्रामाणिकपणे हे आंदोलन करत असते तर भिने Bhante Vinaycharya यांच्या विरोधात त्यांनी खोटा षडयंत्र रचून त्यांना जेलमध्ये पाठवले नसते. Bhante Vinaycharya यांच्या सुटकेची मागणी संपूर्ण विश्वात होत आहे. देश विदेशातील बौद्ध बांधव Bhante Vinaycharya यांच्या सुटकेची मागणी करत आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आपले समर्थन दिले असून महाबोधी महाविहार हे बौद्धांचे असून ते बौद्धांना देण्यात यावे अशी त्यांनी मागणी केलेली आहे. जपानच्या प्रधानमंत्री यांनी देखील आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेमध्ये बोलताना महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आपले समर्थन दिलेले असून सदरचे विहार हे बौद्धांचे असून ते बौद्धांना देण्यात यावे अशी देखील त्यांनी मागणी केलेली आहे. तद्वत बौद्ध सेलिब्रिटीज जॅकी चॅन, टोनी जा, जेटली यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला हाँगकाँग येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेमध्ये पाठिंबा दिलेला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Revolution and Counter Revolution in Ancient इंडियामध्ये नमूद केलेले आहे की भगवान बुद्धांच्या काळात बौद्ध धर्माने भारतात समतेची क्रांती घडवली. बुद्धांनी विषमता व्यवस्थेला नाकारले आणि सर्वांना समान संधी दिली. परंतु ब्राह्मणांनी ज्यांचा सामाजिक आणि धार्मिक वर्चस्वाचा विशेषाधिकार धोक्यात आला, त्यांनी बौद्ध धर्माला कमजोर करण्यासाठी एक प्रतिक्रांती घडवली. यात त्यांनी बौद्ध विहार नष्ट केले, बौद्ध भिक्षूंवरती हल्ले केले आणि मनुस्मृती सारख्या ग्रंथाद्वारे जाती आधारित व्यवस्था पुन्हा रुजवली. बाबासाहेबांचे उदाहरण दाखवते की ब्राह्मणवादाने केवळ बौद्ध धर्माला विरोध केला नाही, तर त्यांनी भारताच्या सामाजिक प्रगतीला खीळ घातलेली आहे.
ब्राह्मणवादाने बौद्ध धर्माला नष्ट करण्यासाठी हिंसा आणि कपट यांचा वापर केला. त्यांनी बुद्धांच्या शिकवणींना विकृत केले आणि समाजाला पुन्हा गुलामगिरीत ढकलले. बाबासाहेबांनी सांगितलेले आहे की बौद्ध धर्माच्या प्रसारामुळे प्रतिक्रांतीवाद्यांचे धार्मिक आणि सामाजिक वर्चस्व धोक्यात आले होते. त्यांनी बौद्ध धर्माच्या विरोधात हिंसक कार्यवाही केल्या, जसे की बौद्ध मठांचा नाश आणि बौद्ध भिक्षूंवरती हल्ले. तसेच त्यांनी बुद्धांच्या प्रवचनांना हिंदू धर्मात समाविष्ट करून त्यांचे विकृतीकरण केले, ज्यामुळे बौद्ध धर्माचा मूळ संदेश कमजोर झाला. उदाहरण द्यायचे झाले तर तथागत भगवान गौतम बुद्धांना विष्णूचा अवतार म्हणून सादर करणे हे ब्राह्मणवादाचे कपट होते. बाबासाहेबांनी हे ठामपणे मांडले की ही प्रतिक्रांती केवळ धार्मिक नव्हती, तर सामाजिक आणि सांस्कृतिक होती, ज्याने अस्पृश्य आणि मागासवर्गीयांना गुलामगिरीत ढकलले. बौद्ध धर्म हा भारताचा खरा धम्म होता, खरा जीव होता, परंतु प्रतिक्रांतीवाद्यांनी तो दडपला आणि त्याच्या जागी जाती आधारित व्यवस्था लादली. बाबासाहेबांचा विश्वास होता की बौद्ध धर्म हा भारताच्या सामाजिक आणि नैतिक प्रगतीचा आधार होता. तथागत भगवान गौतम बुद्धांनी समता, बंधुता आणि करुणा यांचा संदेश दिला, जो भारताच्या मूळ संस्कृतीशी सुसंगत होता. परंतु मनुवादी लोकांनी आपल्या वर्चस्वासाठी ही समतेची चळवळ नष्ट केली. त्यांनी मनुस्मृतीसारख्या ग्रंथाद्वारे जाती आधारित व्यवस्था रुजवली, ज्यामुळे समाज खाच्यात गेला. बाबासाहेबांनी याला प्रतिक्रांती म्हटले, कारण याने बौद्ध धर्माच्या क्रांतिकारी विचारांना उलटवले. त्यांनी सांगितले की बौद्ध धर्माचा पुनर्जन्म हाच भारताच्या खऱ्या मुक्तीचा मार्ग आहे. ब्राह्मणांनी बौद्ध धर्माला नष्ट केले कारण तो त्यांच्या विशेषाधिकारांना धोका होता, पण सत्याला कायमचे दडपता येत नाही. बाबासाहेबांनी आपल्या लेखनात आणि विशेषतः एकोणीसशे छप्पनच्या दीक्षा समारंभातील भाषणात नमूद केलेले आहे की ब्राह्मणवादाने बौद्ध धर्माला नष्ट करण्याचा प्रयत्न केला, कारण तो त्यांच्या जाती आधारित वर्चस्वाला धोका होता. त्यांनी बौद्ध मठ नष्ट केले, ग्रंथ जाळले आणि बौद्ध भिक्षूंना देशातून हद्दपार केले. परंतु बाबासाहेबांचा ठाम विश्वास होता की बौद्ध धर्माचा समतेचा संदेश कायम दडपला जाऊ शकत नाही. त्यांनी स्वतः बौद्ध धर्म स्वीकारून आणि लाखो लोकांना त्याचा मार्ग दाखवून या सत्याचा पुनर्जन्म घडवलेला आहे. बाबासाहेबांनी Revolution and Counter Revolution in Ancient इंडियामध्ये भारताच्या इतिहासातील तीन टप्प्यात विभागलेले आहे. बुद्धांनी समता आणि बंधुतेचा संदेश दिला. ही बुद्धाची धम्माची क्रांती झाली, ज्यांनी समाजातील असमानता नष्ट करण्याचा प्रयत्न केला. ब्राह्मणांची प्रतिक्रांती. बौद्ध धर्माच्या प्रसारानंतर प्रतिक्रांतीवादी लोकांनी हिंसा, कपट आणि धार्मिक ग्रंथांच्या माध्यमातून बौद्ध धर्माला कमजोर केले. आधुनिक काळातील पुनर्जन्म. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा पुनर्जन्म घडवला, ज्यामुळे अस्पृश्य आणि मागासवर्गीयांना स्वाभिमान आणि समानतेचा मार्ग मिळाला. बाबासाहेबांचा असा विश्वास होता की प्रतिक्रांतीवादी लोकांनी बौद्ध धर्माला नष्ट करण्याचा प्रयत्न केला, कारण तो त्यांच्या वर्चस्वाला आणि विशेष अधिकारांना धोका होता. त्यांनी मनुस्मृतीसारख्या ग्रंथाचा वापर करून समाजाला पुन्हा गुलामगिरीत ढकलले. परंतु बाबासाहेबांनी बौद्ध धर्माच्या पुनर्जीवनाद्वारे या प्रतिक्रांतीला आव्हान दिले आणि भारताला खऱ्या स्वातंत्र्याचा मार्ग दाखवला. बाबासाहेबांचे हे विचार आजही प्रासंगिक आहेत. प्रतिक्रांतीवाद्यांचे अवशेष आजही जाती आधारित भेदभाव आणि सामाजिक असमानते दिसतात. बाबासाहेबांनी सांगितलेले की बौद्ध धर्माचा स्वीकार हाच भारताच्या सामाजिक मुक्तीचा मार्ग आहे. त्यांच्या या विचारांना प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण समता, बंधुता आणि करुणा या यांना आपल्या जीवनात स्थान दिले पाहिजे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सिद्ध केलेले आहे की भारताचा इतिहास हा दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये झालेला संघर्षाचा इतिहास आहे. बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती केल्यानंतर बौद्ध विहारावरती त्यांनी बेकायदेशीररित्या कब्जा केली आणि आजही सम्राट अशोक यांनी बांधलेल्या चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूपांवरती कब्जा करून ते बसलेले आहेत. त्यापैकीच महाबोधी महाविहार हे आहे. महाबोधी महाविहार मुक्ततेसाठी अनागारिक धर्मपाल यांनी संघर्ष केला, त्यांनी आंदोलन केले. त्यांच्याच या आंदोलनामुळे बौद्ध लोकांना महाबोधी महाविहार येथे प्रवेश मिळत आहे. परंतु महाबोधी महाविहाराचे पूर्ण अधिकार अद्यापही बौद्ध लोकांना मिळालेले नाहीत. एकोणीसशे एकोणपन्नास साली जो बी टी ॲक्ट तयार करण्यात आला, हा कायदा पूर्णपणे भारतीय संविधानाचे उल्लंघन करणारा कायदा आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये लिहिलेले आहे की ही राज्यघटना लागू झाल्यानंतर ह्या राज्यघटनेच्या अगोदर जे काही कायदे भारतात अस्तित्वात होते ते नष्ट होतील. परंतु अद्यापही कायदा रद्द करण्यात आलेला नाही. या विरोधात कार्यवाही होणे अपेक्षित होते. संविधानाचा अपमान केला म्हणून यावरती या विरोधात कार्यवाही होणे गरजेचे आहे. महाबोधी महाविहारावरती प्रतिक्रांतीवादी लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी मिळत असतो तो बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी आणि सामाजिक कल्याणासाठी मिळत असतो. परंतु यावरती या निधीवरती बौद्ध लोकांचा कोणताही प्रकारचा हक्क अधिकार राहिलेला नाही. बौद्ध भिक्षू केवळ शोपीस म्हणून राहिलेले आहेत. B T Act nineteen forty nine या कायद्यामुळे महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन प्रतिक्रांतीवादी लोकांच्या ताब्यात केलेले आहे आणि हा करोडो रुपयाचा निधी वापरण्याचा अधिकार देखील त्यांना नाही. हा करोडो रुपयाचा निधी स्वतःच्या स्वार्थासाठी प्रतिक्रांतीवादी लोक वापरत असतात आणि म्हणूनच महाबोधी महाविहार मुक्त करण्याच्या ते मानसिकतेत नाही. जर महाबोधी महाविहार मुक्त केले तर या करोडो रुपयाच्या निधीचा वापर करण्याचा अधिकार बौद्ध लोकांना मिळेल आणि बौद्ध लोकांचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय विकास झाल्याशिवाय राहणार नाही, बौद्ध धर्माचा प्रचार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर महाबोधी महाविहार मुक्त केले तर सम्राट अशोक यांचे अन्य चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप देखील मुक्त करावे लागतील, ज्यावरती या लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. आणि म्हणूनच महाबोधी महाविहार मुक्त करण्याच्या मानसिकतेत हे लोक नाहीत. आणि याच विरोधात Bhante Vinaycharya यांनी प्रामाणिकपणे लढा दिला आणि हा त्यांचा हाच आवाज दाबण्यासाठी त्यांना खोट्या केसेसमध्ये अडकून जेलमध्ये पाठवले. अद्यापही त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेले आहे. एखाद्याला अटक केल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्याला कोर्टामध्ये हजर करणे बंधनकारक असता देखील त्यांना कोर्टामध्ये हजर केलेले नाही, हे सर्वस्वी चुकीचे आहे आणि बेकायदेशीर आहे. या विरोधात कोर्टाने ॲक्शन घेणे गरजेचे होते, परंतु कोर्टाने देखील ॲक्शन घेतलेली नाही आणि Bhante Vinaycharya यांचा जामिनीचा अर्ज देखील फेटाळलेला आहे. Bhante Vinaycharya यांच्यासोबत जेलमध्ये अमानुष आणि अत्याचार होत आहे. त्यांच्या हातामध्ये बेड्या घालून ठेवण्यात आलेल्या आहेत, जणू काही ते एखादे खूप मोठे गुंड आहेत. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आणि बौद्ध धर्माच्या रक्षणासाठी ते आंदोलन करत आहेत. आणि म्हणून समस्त जगातील बौद्ध बांधवांनी, समस्त भारत देशातील बौद्ध बांधवांनी Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी आंदोलन करणे गरजेचे आहे. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.